राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 10 महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांना प्रति लिटर 10 रुपयाचं अनुदान द्या, प्रति लिटर 5 रुपयांना काही होत नाही, किसान सभेचा आंदोलनाचा इशारा. भाजीपाल्यांच्या दरामध्ये घसरण, दोडका वाटाणा खाली तर गवारी अजूनही तेजी. सोयाबीनचा भाव कमी होत असताना सरकी पेंडच्या दरात वाढ, शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयी नाराजी. दुष्काळी भागात कृपावृष्टी, दुष्काळी भागात जोरदार पाऊस, मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पाऊस. शेतकऱ्यांनो, विमा भरत असताना 1 रुपयाच द्या, 1 रुपयापेक्षा जास्त मागणी करणाऱ्यांची कृषी विभागाकडे तक्रार करा, कृषी मंत्री धनंजय मुंडेंचं आवाहन. येत्या 2 ते 4 दिवसामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांना अनेक योजनेसाठी एकच अर्ज भरण्याचं सरकारचं आवाहन, महाडीबीटीच्या माध्यमातून सरकारचा मोठा उपक्रम. बाजारामध्ये तुरीची आवक घटली, तुरीला सध्या 8,500 ते 11,000 रुपयापर्यंतचा दर. लोकसभेत पराभूत झाल्यानंतर पंकजा मुंडे आणि प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर. सरकारने कर्जमाफीपासून पळ काढू नये, राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, काँग्रेसच्या शिष्टमंडळानं घेतली राज्यपालांची भेट. कापूस आणि soyabean उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच 5,000 रुपये हेक्टरी मदत मिळणार. शेतकऱ्यांना आता मिळणार मोफत वीज, मागेल त्याला सौर पंप सोबतच वीज बिल माफ केल्याने शेतकरी वर्गात आनंद. कर्जमाफी प्रकरणावरून उद्धव ठाकरेंची सरकारवर सडकून टीका, वीज बिल माफीच्या आडून कर्जमाफीपासून पळ काढण्याचा सरकारचा डाव, उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. अशाच प्रकारच्या बातम्या दररोज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.